What is it? What is it?
आज रात्रभर इथेच राहूया का? म्हणजे जागा सुद्धा बघून होईल आणि सकाळी उठलो की लगेच कामाला लागता येईल. रॉयल कारभार. हा काय?
Yes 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 yes, आपली पहिली नाईट आउट.
या दोघांनाच करू दे का नाईट आउट, आपण जाऊया घरी.
काय भाई थांबू ना.
ओके, मग सकाळी जायची व्यवस्था तू करणार आहेस.
आणि एक काम कर पाप्या.
भाई एक रिक्वेस्ट आहे. माझं नाव पप्या आहे, पप्पू पप्या.
हो मग पाप्या. ओके पाप्या, एक लिस्ट बनव. ओके, आणि या सगळ्या गोष्टी काहीही करून अवेलेबल कर प्लीज. First candle.
Candle. हा
हा,
A N D A L कांडाल.
Candle.
बरं ऐक ना, येताना ना अर्धा किलो वांगी आणि पडवळ घेऊन ये. सगळ्यांसाठी छान भरीत करते मी. हा?
नाही नको ना, अं, त्यापेक्षा आपण ते हे करू, न्यूडल. हा न्यूडल.
आणि लिप बाम.
तुझं डोकं दुखतंय?
नाही, माझे लिप्स फाटतील ना, विंटर आहे, तर लिप बाम आण प्लीज.
मला राग आला ना तर गाल पण फुटतील.
आणि एक काम कर, घासलेट आण, कॉफी पावडर आण आणि साखर घेऊन ये आणि मीठ.
हम्म
हा हे पण घेऊन ये.
हा
आणि एक काम कर, एक sofa set, double door refrigerator, एक एलईडी टीव्ही आणि टेलिफोनचं कनेक्शन पण आण. संसार मांडूया इथे.
अरे भाई ओके ना,
हा मग जा आता बास.
ठीक आहे, मी माझी पालखी उचलतो, घाबरू नका.
बाय पाप्या, गो सेफ.
ए पप्या नीट जा रे.
हो
हा
सांभाळून जा.
हा भाई,
हा खड्डे बिड्डे बघून,
हा
हा भाई,
आणि जोरात जाऊ नका,
हा भाई.
हा.
पण लवकर या.
भाई दोन्ही कसं जमणार?
लालबागच्या राजाचा विजय असो.
<laughs> बाय. चला पोरींनो, चला आज जाऊन बघूया. नाही जेवणाआधी हातपाय धुता येतात का ते तरी बघूया. चल मग परी, चल ग.
ए ए ए ए सांभाळून जा रे, हे नीट जा, बघून जा. हा, आणि नळाला पाणी वगैरे का चेक करा.
हो, नळाला पाणी येत नसेल तर तू नळाला तुझ्या थिअरीज सांगून इन्स्पायर करणार, मग नळ या मुलींना दमयंती समजून धावत धावत पाणी घेऊन येणार. हं?
Good one, good one. Chandoba जरा कमी वाचत जा रे तू.
तुला कसं माहिती रे?
स्पीड ऑफ लाईटने चालतं हे डोकं.
मग आपण जर आधी लाईटचं सॉर्ट आउट करूया का?
तू पण कॅन्डल्स आणायला सांगितल्यात ना पप्याला आपण?
कॅन्डलची काय गरज आहे आपल्याकडे, हे ना भाई, हे बघ.
गलिच्छ, घाणेरडा, नालायक, नीच. सकाळी गेलो ना घरी की बॅग घ्यायची आणि निघायचं. माझ्या घरात एक सेकंद थांबायचं नाही. सिगरेट ओढतोस तू?
ए, माझ्याकडे लायटर आहे म्हणून मी सिगरेट ओढतो असं असतं का? म्हणजे मग मला बॉम्ब बनवता येतो म्हणून मी अतिरेकी झालो का?
ऐक ना साहिल, आपल्या दोघात खरं सांगायचं, मला खरं सांगायचं, तू कोण आहेस? मगाशी घरच्यांशी बोलताना ऐकलं मी तुला, तू त्यांच्याशी वेगवेगळ्या भाषांमध्ये बोलत होतास. तू आता म्हणतोयस मला बॉम्ब बनवता येतो. तू कोण आहेस?
मी?
हा, कोण आहेस तू?
मी मी भूत आहे. खरंच मी भूत आहे. शिरीष, मुंह दिखाई तो कर लो शिरीष.
नको ना, नको ना, नको ना, नको ना.
काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं?
काही झालेलं नाहीये. आम्ही तिकडे त्या खोलीत होतो, तिकडे समोर एक खिडकी होती, तिकडे एक पिंपळाचं झाड होतं. तर मी यांना म्हणलं पिंपळाच्या झाडावरती भूत असतात.
अरे मग असतातच ना.
अरे पण ते भूत नव्हतं, भूत नव्हतं तिथं, वटवाघूळ उडून गेलं.
ई ई खडतूस पेदरट वटवाघळांना काय घाबरायचं?
हे तर काहीच नाही. माझ्याकडच्या भूताच्या गोष्टी ऐकाल ना तर वेडेवाल वेडे.
भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी
मी ज्या हॉटेलमध्ये काम करायचो ना त्या हॉटेलमध्ये एक रूम होती, room number six six six. त्या रूममध्ये एका बाईने उंदराचं औषध पिऊन जीव द्यायचा प्रयत्न केला होता.
भीमरूपी महारुद्र. मग
त्याने काहीच झालं नाही, कारण ते उंदीर मारायचं औषध होतं ना, त्याने माणसं मरत नाहीत.
Thank God.
खरी स्टोरी तर त्याच्या पुढे आहे. उंदराच्या औषधाने ती मेली नाही म्हणून ती बाई फ्रस्ट्रेट झाली आणि मग
मग
पंख्याला ओढणी लटकवली, स्वतःच्या गळ्याला बांधली आणि
मग
तेव्हापासून रोज रात्री बारा नंतर त्या खोलीत औषधांचा वास येतो आणि माणसं जागी होतात.
ई वासच येतो ना.
<laughs> नुसता वास येत नाही. वर बघितलं ना पंख्याकडे, ती केस पिंजारलेली, ओढणी बांधलेली, लटकणारी ती बाई सुद्धा दिसते. Room number six six six. <laughs>
तू भूताची गोष्ट सांगतोयस ना? ही काय भूताची गोष्ट आहे का?
हो मग काय,
भीती तरी वाटली पाहिजे. हट. फुसकी. मी सांगतो भूताची गोष्ट. आमच्या कॉलेजातले वॉचमन काका रात्री ना खोल्या बिल्या बंद करून असे एकटेच गेट जवळ बसून राहायचे खुर्चीत.
हा
वर असा मिणमिणता दिवा. रात्री झोपून उठले की सकाळी त्यांची काठी तीन चार फूट दूर पडलेली असायची.
बापरे.
छाताडावर कुणी बसल्यासारखं वाटायचं?
नाही.
मग असं गळा दाबल्यासारखं वाटायचं का?
वेडी आहेस का? अजिबात नाही.
मग व्हायचं काय?
व्हायचं काय तुला कळतंय का? भौतिक शास्त्राचे सगळे नियम तोडून त्यांची काठी तीन चार फूट दूर.
काही सांगतो का तू? हं? यात भूत कुठं आहे?
याच्यात भूत कुठं आहे? याच्या चराचरात भूत आहे. काठी.
हड या मारी काय सांगतय? अरे याच्यापेक्षा डेंजर भूत आमच्या गावाकडे असायचं. दर अमावस्येला ना एक एक खवीस यायचा. असे मोठे दात, मोठे डोळे, लांब केस, उलटे पाय होते त्याचे. अख्खं गावभर फिरायचं ते. आणि कोणाची पण खिडकी उघडी दिसली ना त्या खिडकीमधून बघायचा आणि हाका मारायचा.
ए बाई,
अरे घाबरवतो काय?
अरे अरे फोटो कशाला काढतोय?
अरे लो लेवलला कसं काय गेला?
अरे भाई इकडे आलो आतमध्ये तर काहीतरी मध्ये आला तर रोलिंग स्टोन झाला आपला.
जेवणच आणलंस ना सगळं?
आणलंय सगळं बाई. ही आपली बुर्जी आहे. हे हे तुमचे नूडल फिडल, ते नूडल वगैरे आपल्याला जमत नाही, ते हेअरस्टाईल म्हणून ठीक आहे. बर तुम्ही नूडल करणार कसे?
Camp fire.
ओके गाईज, आधी भांड्यात टू फिफ्टी एम एल पाणी घ्यायचं, मग तो नूडलचा केक ब्रेक करायचा आणि मग त्यानंतर बॉईल झालं पाणी की त्यात मसाला टाकायचा. म्हणजे मसाला.
ए, ए, ऐक ना, मी हॉटेलमध्ये काम करायचो अगं, तेवढं तरी येत असेल ना मला. रेसिपी काय सांगते मला इन्स्टंट नूडल्सची?
चला भाई, काय नूडल वगैरे टाकले का? पाणी बिणी टाकलं टोप मध्ये?
हो हो घातलेले.
हम्म,
मग चला उठा, चला पुरुष मंडळी.
होय काय रे, वेगवेगळं कशाला बोलायला पाहिजे? काय आम्हाला जमत नाही का मग?
भाई सॉरी भाई, ताई परत नाव नावं घेतो. साहिल भाई उठ, गौरव उठ, इकडे या. मॅडम तुम्ही बसा. हा या, हा चला भाई.
हा.
हा एका साईडने गौरव तू धरायचे भांड, एका साईडने साहिल तू धरायचे भांड. हा फुल झोम्बलास्टिक. हा तो टोप आहे तो असा आगीवर आला पाहिजे. हा
माझा हात मी ह्याच्यावर धरू
हा
काय? माझ्या कपाळावर काय वी लिहिलंय का?
वी म्हणजे ते आपल्याला माहित नाही, मला वेगळं माहिती आहे.
वेडा, ते तुझ्या कपाळावर लिहिलंय. मी असलं काही धरणार नाही हात याच्यावर, कळलं ना?
अरे दोन मिनिटं भाई, कळ ना, दोन मिनिटं.
अरे ते जाहिरातीत सांगतात दोन मिनिटं, हे एवढं शिजायला वीस पंचवीस मिनिटं लागतात. मी नाही उभा राहणार इथे वेड्यासारखा असा.
मग यूज अ काठी ना.
बघा भाई, तुम्ही जेंट आहे, ती इंटेलिजंट आहे.
Thanks यार पप्प्या.
Safe distance on please. Okay
अगं
व्हॉटएव्हर.
हे चालेल?
हा हे धर एक मिनिट. Good good idea. नुसत्या
अरे
किती जड आहे.
good
Olympic मध्ये वेट लिफ्टिंग मध्ये भाग घेणार आहे आता मी. आई ग, केवढं जड आहे. जपून जपून, हात बघ हात बघ हात बघ.
भाई, एकदम मध्ये ठेव. हा ओके.
हा ओके.
काय यार,
एवढा जोरात मारला यार. आई ग.
अरे
काय केलंस तू हे?
काय भाई, तुम्ही उपाशी तर आपण पण उपाशी ना.
एकतर तू उपाशी नाहीयेस, तू अर्धी बुर्जी खाल्लेली होतीस ऑलरेडी.
मग ही उरलेली अर्धी आम्ही खाल्ली असती ना वाटून.
हो.
मी शाकाहारी आहे.
हा
मस्त फालतूगिरी यार, हे परत बनवूया.
सगळी पाकिट गेली आगीत.
जा जा आता काहीतरी घेऊन ये तूच, परत जा.
ए हट बाई, मी नाही जाणार, कमरेची वाट लागते, मी नाही जाते. हट.
अरे
काय यार, तू तू जा आता. तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करू?
अरे काय लगी मिरची, बुर्जी हात में आई नाही.
मी नाही जाणार.
मी जाऊ? मी कधीच गेले नाहीये, रात्रीचं खूप भारी असतं, मी जाते.
अगं असं रात्री बेरात्री असं मुलीने एकटीने जाऊ नये. झाशीची राणी लागून घे.
काय गो, तू नाही ना घाबरत कोणाला? जा आता जा, आण सगळ्यांसाठी काहीतरी खायला.
ठीक आहे.
साहिल बाई, तू बरोबर बोलला होता, आपलं काहीतरी जुनं कनेक्शन आहे. आपल्याला माहिती होतं तुम्ही असली काहीतरी गोची करणार. बुर्जी आणली सगळ्यांसाठी आणि व्हेज लोकांसाठी टोमॅटो बुर्जी. अरे अरे यार, डिस्टन्स ठेवत जा तरी सुद्धा आनंदाच्या क्षणी तू.
भीमरूपी महारुद्र हनुमान मारुती.
इथे खरंच भूत आहे.
ठेवा ठेवा ठेवा.
ये रात और ये दूरी,
अरे
परी
मिलना है जरूरी के दिल मेरा वर या वर या वर या वर या.
ए, चला.
इकडनं असेल बहुतेक. <laughs> चला यार.
म्हणजे खूप वर्षांपूर्वी एका ताऱ्याचा स्फोट झाला विश्वाच्या एका कोपऱ्यात, त्याची अशी धूळ पसरली आणि त्यातून अशी असे ग्रह तयार झाले. त्यातला एक ग्रह म्हणजे पृथ्वी आहे. तुम्हाला कळतंय का? अरे त्या ग्रहावरच्या घटकांपासून आपण तयार झालो आहोत ना. आपण ताऱ्यांनी झटकलेल्या धुळीपासून तयार झालो आहोत.
स्टारडस्ट?
येस, आपण आपण ताऱ्यांची धूळ आहोत. आपण नाही, आपण तारे आहोत. माय गॉड, तुम्हाला कळतंय का आपण तारे आहोत?
Yes Yes.
We are stars. आपण तारे आहोत.
आजचा तरुण उद्याचा तारा, उद्याचा तारा, उद्याचा तारा.
आजचा तरुण आजचा तरुण What a concept, what a concept.
मी एक गाणं गाऊ?
हा
हा? माझ्या आवडीचं गाणं आहे खूप. ह्याची चाल ना अशी उडतीये खूप. बटाट्याची भाजी करताना नेहमी म्हणते मी हे गाणं. हे गाऊ गाणं गाऊ?
हा, गा ना, गा गा.
एक झोका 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 एक
वा वा
वा वा वा.
झोका
वा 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 वा.
एक झोका.
तू अशी कशी, अशी कशी, वे- वे- वेगळी वेगळी वेगळी. <laughs> हे पप्प्या शेठ, तुमच्याकडनं आहे का नाही काय सॉन्ग बिंग पेशकश? कमॉन यार पप्प्या शेठ, व्हायला पाहिजे. अरे काय सांग ना.
अरे अरे कमॉन ना पाप्या.
तुझ्या माझ्या प्रेमाची, माझ्या तुझ्या प्रेमाची लांब, तुझ्या माझ्या प्रेमाची झाली कहाणी सुरू. चिकिंग बुबुम चिकिंग बुबुम चिकिंग बुबुम चिकी चिकी बुबुम बुम चिकी चिकी बुबुम बुम चिकी चिकी बुबुम बुम चिकी चिकी बुम चिकी चिकी बुबुम बुम चिकी चिकी बुबुम बुम.
हा हा अत्याचार बंद करा रे, कोणीतरी ये.
गोविंद आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला.
आला गोविंद, आला गोविंद, आला, येतोय गोविंद.
गोविंद
महेश नाही तर गोविंद आगीत.
भाई भाई गोविंदाचं गाणं येतंय, म्हणू का म्हणू का?
ऑब्व्हियसली.
हा, one two three start. मेरी बातें सुनकर देखो हंसना नहीं, उससे झूठ मन कर कहीं फंसना नहीं. मैं सब सच कहता हूँ आपकी कसम, मैंने पिया नहीं विस्की बियर या रम.
रम.
माधुरी दीक्षित मिली रस्ते में, खाए चने हमें सस्ते में, उसने कहा तेरे संग शादी रचाऊं.
काय वातावरण, काय गाणी गाताय ते.
ना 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 ना.
Stop that, stop that.
दिसा माग खेळ रातीचा, बकुलीचा रात राणीचा, पदराला वास मातीचा, रंग इंदराच्या कमानीचा, कळन्हायो वळन्हायो खेळ चोरटा, कुटन्हायो दिसनायो चांद गोरटा, कळन्हायो वळन्हायो खेळ चोरटा, कुटन्हायो दिसनायो चांद गोरटा.
वा, या गाण्याचा अर्थ माहितीये का तुला? कळेल.